माणसाचे कर्मच माणसाची ओळख सांगतात, हे सांगणारे गुरु रविदास महाराज यांची 645वी जयंती सिन्नर शहरातील राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने शहरातील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तिक जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार उपस्थित होते.
संत गुरु रविदास यांच्या 645व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघ सिन्नरच्या वतीने बुधवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी शहरातील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे संत रविदास, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्य सचिव दत्तात्रय गोतिसे, जिल्हाध्यक्ष दिलीप गोविंद, युवक जिल्हाध्यक्ष मनोज म्हैसधुने, महिला जिल्हाध्यक्षा रेश्मा वाकचौरे आदी मान्यवरांच्या हस्ते सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संयुक्त जयंतीचे औचित्य साधून संत रविदास चरित्र्यावर कवी व शिक्षक सूर्यभान धाकराव यांचे व्याख्यान संपन्न झाले. यावेळी कैलासवासी प्रमोद वामनराव घोलप स्मृती पुरस्कार समारंभाचे आयोजन देखील करण्यात आले. या सर्व उपक्रमाचे आयोजन राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सिन्नर तालुकाध्यक्ष श्रावण वाघ यांच्या वतीने करण्यात आले होते. तर या जयंती उत्सवात जिल्हा खजिनदार किरण वाघ, शहराध्यक्ष बाळासाहेब तुपे, भाऊसाहेब शिरसाट, मनीषा आहेर, जयंत जाधव, शोभा सोनवणे आदींसह सर्व चर्मकार बांधव, राष्ट्रीय चर्मकार संघ शाखा प्रमुख, पदाधिकारी व सदस्यांसह समाजबांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
चर्मकार महासंघ सिन्नर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात येत आहे. यामध्ये क्रांतिकारी संत संत शिरोमणी रोहिदास महाराज, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, तसेच महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधव, सिन्नरमधील नागरिक, बंधू भगिनी साजरी करत आहोत. संत रोहिदास महाराज 15व्या शतकातील क्रांतिकारी असे संत होते. समानतेची, बंधुत्वाची जी शिकवण भारतभर त्यांनी दिली. अनेक त्या काळातील राजे, अनेक विद्वान यांचे संत रोहिदास महाराजांचे भक्त होते. त्यांची त्या काळातील जो काही अनिष्ट रूढी परंपरा या वाढत चालल्या होत्या आणि माणसाला माणूस म्हणण्याची धर्माच्या समाजाच्या नावाखाली काही वर्गाचं पिळवणूक केल्या जात होती, ते सर्व संपुष्टात आणण्यासाठी संत रोहिदास महाराज यांनी आयुष्यभर काम केले. मी आज या ठिकाणी या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सर्व महापुरुषांना विनम्र असे अभिवादन करतो आणि त्यांच्या आचार आणि विचारावर यापुढे मार्गक्रम करण्याचं, जीवन जगण्याचा एक संकल्प या ठिकाणी करतो. राष्ट्रीय चर्मकार संघ सिन्नरच्या वतीने जयंती उत्सव साजरा करण्यात आला, याबद्दल त्यांचं कौतुक आणि त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रणित शाखा सिन्नर तालुका, सिन्नर शहर ग्रामीणच्या शाखा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे क्रांतिकारी राष्ट्रसंत रविदास महाराज यांची आज या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. दरवर्षीप्रमाणे समाज बांधव एकत्रित येऊन हा जयंती उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतात. तो यावर्षी साजरा करत असताना एक विशेष महत्त्व असे की देशाच्या पंतप्रधानांपासून, राज्याराज्यांच्या मुख्यमंत्र्यांपासून, आज तर निवडणुकीचं वार आहे, त्या पद्धतीने अनेक जण मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी संत रविदासांचं दर्शन घेत आहेत, भजन करतायत. मीही आज सकाळी पंतप्रधानांना दर्शन घेताना, भजन करताना बघितलं आहे. त्याच पद्धतीने आजचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांचे विचार, अनिष्ट परंपरा, चालीरीती, रूढी यावर प्रहार करणारे अनेक त्यांचे वाक्य उद्धृत करून आपल्या भाषणातून त्यांचा उल्लेख सतत अनेक त्यांचे मार्गदर्शक असणारे वाक्य हे जे आहेत ते राजकारणातील असेल, समाजकारणातील असेल, हे लोक त्यांचा वापर करतात. दोहे आहेत, जसे कबीरांचे दोहे तसे संत रविदासांचे आहेत, त्या बरहुकूम आपण चालण्याचा प्रयत्न करत असतो. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा सिन्नर दरवर्षी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत असतो. परंतु कोविडच्या काळानंतर जो काळ थोडाफार रिलॅक्स मिळाला आहे, त्या काळामध्ये आपण आपल्यातले काही जण आपल्याला सोडून गेले, त्यांच्यातलाच एक आमच्यातला आणि सर्व समाज बांधवांमधला एक दुवा असलेला आमचे समाज बांधव कैलासवासी प्रमोद वामनराव घोलप हे आम्हाला सर्वांना सोडून गेलेत. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही त्यांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशीच कैलासवासी प्रमोद वामनराव घोलप स्मृती पुरस्कार विद्यार्थ्यांना देऊन त्यांना गौरवान्वित करणार आहोत, असा संकल्प त्या दिवशी सोडला होता आणि तो या ठिकाणी पूर्ण करत आहोत. समाजाने त्यासाठी एकत्रित येणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. हेच या आजच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी सांगतो आणि सर्व समाज बांधवांना, सर्व मार्गदर्शक लोकांना या ठिकाणी खूप खूप संत रविदास जयंतीच्या शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ सिन्नर शाखेच्या वतीनं आज या ठिकाणी संत रविदास महाराज यांची 646वी जयंती संपन्न होत आहे. या जयंतीच्या निमित्ताने आमच्या समाज बांधवांनी फक्त रविदास महाराज यांची जयंती फक्त साजरी न करता त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही संयुक्त जयंती आम्ही या ठिकाणी आज साजर करत आहोत. खरं तर संत रविदास महाराज हे या ठिकाणी होऊन गेलेले 600-700 वर्ष झाले, मात्र त्यांचे विचार हे या त्यांनी दिलेले विचार हे आजही आजच्याही पिढीला, भावी पिढीला आणि आजच्या पिढीला या ठिकाणी ते अतिशय चांगले असे विचार आहेत आणि हे विचार खरोखर अंगीकारले पाहिजे. संत रविदास यांचे विचार हे खूप मोठे आहेत. संत रविदास यांचे श्लोक, यांचे अभंग हे या ठिकाणी गुरुनानक यांच्या ग्रंथसाहिब या ग्रंथामध्ये सुद्धा समाविष्ट झालेले आहेत. एवढे मोठे संत हे या ठिकाणी होऊन गेले. आजच्या आपल्या या भावी पिढीसाठी यांचं कार्य हे खूप थोर आहे. त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याची प्रेरणा आपण या ठिकाणी आज घ्यावी. त्यानिमित्तानं या ठिकाणी ही संत रविदास महाराज यांची जयंती आम्ही या ठिकाणी साजर करत आहोत. सर्व समाज बांधवांना त्यानिमित्तानं मी खूप खूप या ठिकाणी आभार आणि धन्यवाद देते.
आज राष्ट्रीय चर्मकार महासंघ सिन्नर यांच्या वतीने संत रविदास महाराज यांची 646वी जयंती या ठिकाणी आम्ही चर्मकार बांधव मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. या ठिकाणी फक्त चर्मकार समाजाची जयंती न साजरी करता संयुक्त मानाने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांची म्हणतात ना, जसं शिक्षणाचा ध्यास घेऊन वाट चालती पुढे, शिकून सारे सजान सुजान व्हावे अट्टहास असे, या उक्तीप्रमाणे केवळ पुस्तकी ज्ञानच घेऊन नव्हे तर समाजामध्ये सामाजिक बांधिलकी, मानवतावादी दृष्टिकोनातून संत रविदासांचे कार्य हे महान आहे. संत रविदासांचा जन्म बनारस या ठिकाणी झालेला असून त्या ठिकाणी संत रविदास महाराजांचे अनेक अनुयायी आहेत. त्यांनी मानवतेची शिकवण दिली. त्या काळामधल्या अनिष्ट रूढी, रीती, परंपरा सगळ्या झुगारून अनेक संघर्षांना सामोरे जाऊन त्यांनी आज आपल्या समाजाला उच्च प्रतीचे स्थान या ठिकाणी मिळवून दिले आहे. या थोर महान पुरुषांची, आद्य दैवतांची जयंती केवळ फक्त एक सण किंवा उत्सव यापुरतीच मर्यादित न राहता आमच्या उद्याच्या पिढीला, समाजाला त्यांचं ज्ञान, त्यांचं कार्य, कर्तृत्व हे समजावं आणि त्यातून असेच थोर महान कर्तृत्ववान पिढी जन्माला यावी किंवा उदयाला यावी, यातूनच त्यांचे विचार आज आपल्याला या ठिकाणी घेऊन या जयंतीनिमित्ताने सर्वांना मी एकच सांगू इच्छिते की या थोर संतांचे जे काही विचार आहे, त्यांचं अनुकरण आहे, हे आपल्या कृतीतून उतरवून या ठिकाणी त्यांना आपण नम्रतेने मी अभिवादन करून सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवते. जय हिंद, जय रविदास, जय महाराष्ट्र.
संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी प्रमोद वामनराव घोलप स्मृती पुरस्कार वितरण समारंभ देखील या ठिकाणी संपन्न होत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अनिल भाऊ सरवार यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय सूर्यभान धाकराव हे अत्यंत नावाजलेले कवी तथा शिक्षक आहे आणि संत रविदासांच्या जे काही क्रांतिकार्य त्यांनी केलं, त्या क्रांतिकार्याच्या जीवनावर त्यांचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या महाराष्ट्राला संत परंपरा अत्यंत मोठी लाभलेली आहे आणि त्याच संत परंपरेमध्ये साधारणपणे 14व्या ते 15व्या शतकामध्ये संत रविदास महाराज यांनी अत्यंत क्रांतीचं काम केलेलं आहे. काव्यात्मक रूपात असेल, ओव्यांच्या स्वरूपात असेल.